तर काय, आज आपण चाललेलो भिवंडीला कपडे शिवायला. आता आपल्याकडे दोन लग्न आहेत, तर आम्ही चाललो भिवंडी लाहोटीला कपडे शिवायला. तर माझ्या जोडीला आहे आधी. आधी बघा रायडर, अजून निक्षय आहे, विकी आहे, तन्मय आहे. आम्ही पाच जण चाललेलो आहे भिवंडीला. तुम्हाला दाखवतो पुढे कसा काय होतो आमचा सिस्टम, कसे काय होते, कोणतं कोणतं कपडे घेतोय. बघा तुम्ही आता व्हिडिओ मध्ये. बघा, चला. शहापूरवरून निघलोय. शहापूरमध्ये गेलो थोड्याला तर जरा पट्टा लागत होता, पट्टा वगैरे टाकलं ते जातो. सेफ्टी निघतो आता भिवंडी. थांबलोय बघ, आधी पेतो स्टिंग, मी पेतो हिल. नुसता लाजतो पोऱ्या वासीन. तर मित्रांनो, आता आम्ही भिवंडीमध्ये एंटर केलेले आहे आणि तुम्हाला दाखवतो लाहोटीला गेल्यावर कसे कसे दुकानं वगैरे आणि कपडे वगैरे. आणि बघा, भिवंडीमध्ये एंटर केलेले आहे आम्ही. ट्रॅफिक तर भरपूर आहे, ट्रॅफिक वगैरे बघू शकता तुम्ही. दिवाळीचे कंदील वगैरे बघू शकता तुम्ही कसे. तर मित्रांनो, लाहोटीमध्ये आम्ही पोहोचलेलो आहे आणि हे बघा कशी कपड्याची दुकान. अरे, दुकान बंद वाटत बहुतेक. दिवाळी पण आहे ना, आहेत चालू पण आहेत, बंद पण आहेत. आता पोहोचले तर आहे, बघू दुकान चालू आहेत. बबलू झाला तसा कॉल केलेला मी, पण दुसरीकडे पण बघू जाऊन. बघा दुकान. इकडे कशाला लावतो? अरे, इकडून जातो असं. निक्षय भावा धुलीत भरला आमचा. कोणता?
यो यो.
कोणता दिल तर राख्याने? यो का? हे भंगार दिल तर त्याने 300 वाले.
Hello guys, welcome to my new vlog. Today we are going to Lahoti. बस का?
बाबा.
असा शिव, असा शिव.
तन्मय झाला का नाही तुझी चॉईस?
नाही ना अजून.
यो
ब्लॅक आहे, सोड, दुसरा तर बघ.
ब्लॅक आहे तो, ब्लॅक आहे.
तुला किती पोट पटलं ते बघ ना.
प्लेन बॅक आहे तो. हा जरा बरा वाटतो हा.
जेवढा बघशील तेवढा कन्फ्युज होशील.
यो बघ.
काय बोलत आहे ना.
घरी तर पाहता ब्लेझर ना असं ना तसं नाही ते
हॅलो,
ब्लेझर घालशील का परत तू?
तो ब्लॅक आहे, वेल्वेट आहे.
पुऱ्या मोठा घालणार तुम्ही.
आधी कोणता कलर आहे?
काय रे प्रशांत,
हा.
काय बोलतो?
योच तुला तरी कुठं घालणार
साईडचा साईडचा साईड.
जाऊ दे मरो, माय लागणार मी तो ह्योच घालील लग्नाला ह्योच.
मे मध्ये काय?
ना माझी बायको कोण बघत असेल तर ह्योच घालणार आहे मी. काय बरं आहे ना बबलू दा?
सेम आहे.
बबलू बबलू दादा बोलेल असं नको करू मा.
100%. मी काय म्हणतो माहिती आहे का, सध्याची आता यांची परिस्थिती अशी आहे ना भाई,
दुसरे डार्क मध्ये कोणते शेड
हा.
काय आलं माहिती आहे का, सध्या कपडे ना ते बहिणींच्या चॉईसचं घेतात,
तो काढलाय मोर पीस त्याच्यातला आपला.
हो ना.
बरोबर?
तो दोन नंबरचा.
कपडे ना आपल्या पसंतीचे घ्यायचं ना, लग्नाची पोर जी असेल ना लग्न करताना ती बहिणीच्या पसंत घ्यायची.
पहिला वरचा त्याच्यातला आहे, याच्यातला डार्क आहे थोडा.
त्याला आता विचार कारण काय,
हा बघ.
विचारणार कारण काय?
काय कारण?
वाटतं वेगळा.
कारण भाई असं ना का त्यांच्या पसंतीची गेली ना तर मग तीच जी असते ना, मग ती त्यांना मी ती बघतील एकदम निर्गुण ना.
हं. हा.
जर आपण आपली पसंती की तिने पाणी नाही दिलं मग तिकडून मग नावा ठेवतात,
हा बरोबर आहे.
ए, याच्यातला पण तुला तो याला
बरोबर आहे का? तुझी बायको पाणी नाही दे,
अशी कशी केली बायको तुम्ही?
त्यांची पसंतीची करायची.
टॅब पण देतो टॅब.
मग नंतर काय बोलतील माहिती आहे ना देवी, आपल्याला बोलायला कारण होतं, पसंत तुम्ही केले
कलर बघू ना आपण त्याच्यामध्ये.
हो ना.
विषय क्लोज.
मस्त दिसतो.
नाही, कलर बघू टॅब मधलं. मग इथं आहे अवेलेबल कलर बघू.
काय वय नाही.
अर्धा तास झाला तन्मय कारतो.
यो फोटो तो फोटो तो फोटो यो फोटो तर काय वय नाही.
हो, आज झाला.
अरे तो काय बाबा ही.
हे बाय निक्षाची चॉईस मित्रांनो कशी वाटते सांगा कमेंट्स मध्ये, लगेच सांगा.
किती खोलतोय तो मागे एवढा टाकलाय तो
निक्षाई.
हॅलो.
हा.
परशानी फोटो पाठवला तो बघ जरा.
लगेच कमेंट्स मध्ये सांगा मित्रांनो, कसा काय वाटतो तुम्हाला.
अरे सगळी ना तुला मी काय म्हणतो,
अरे हाच एक कलर दिसलाय मला पण.
माझा मी चॉईस केलाय तसा.
एक तू सांग ठीक आहे. अरे भाई तुमची घरपट्टी 5 वर्षाची त्यांनी या घेतलेले.
अगं जोधपुरी
पुढे नाही जायचं.
ऐसा होना चाहिए. कॉलर भी है और ये हाथ पे भी बटन लगाना है.
प्रभू मी दाखवलं ना त्याला यो.
एक नाही किती आहे ते?
वही तो है. हे बघ, हे बटना कशी लावायचे?
गोल्डन.
मोठी मोठी गोल्डन, हा गोल्डन सांगितले.
गोल्डन बटना. मला नको गोल्डन.
हो ना बाबा, या ऊस रस प्यायला.
सिम्पलच बटनावर येतो.
रस प्यायला ये म्हणलं माय.
पेलो ना ये 4 पेलो रस मलाई. आपण म्हणजे दुसऱ्या दुकानात गेलो
न ती आहे बघ
पण नाही ना अंदर.
साईज मग फ्रंट साईडला हे कुठे येणार आहे?
आता प्रशांत शेटनी माप देत घेतलाय त्याच्या सूटचा.
खाली. दोन्ही येतील का एकच येईल? दोन येतील.
10,000चा सूट शिवलेले त्यांनी लग्नासाठी.
तुला खाली ते करतील ना व्यवस्थित. शिलाई मारतील कापड.
बघू शकता तुम्ही,
इकडे जॉईंट मारतील दोन्ही पॉकेट करतील.
10,000चा सूट शिवणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे आजकाल.
पैसे नाही इथे.
पैसे संपले आज व्हायचं.
2000 जेवढा येईल तेवढा मास्टर दे.
ते या समोर इथं येईल.
हॅलो.
आम्ही नव्हतो ना गेलो त्याला.
हा, ते तुम्हाला काल त्याला फोन केला, त्यांची शिफ्टिंग चालू आहे, तर तो मालाची ऑर्डर त्याची ती कॅन्सल झाली, म्हणून तुम्हाला मी लगेच फोन केला त्याच्यावर.
100 घे ना, घे ना, घे ना, एक व्हिडिओ घे ना. पैसे काढून 100 याची टाकून जातो.
काल तुम्हाला मी फोन केलता ना. हॅलो, काल तुम्ही रात, अरे देख लो ना दशरथ भाई के तो मैनेज होता है क्या का उधर का साला पता है क्या, ऑर्डर लेके मैं फंस गया.
बंद कर ना आता व्हिडिओ.
मी गेलो काय दिवशी इथंच एक पॅक घरात पाहिजे. नंतर मग गेला पुरं म्हणा बघला तसं त्याची कसं त्याला रही बघायला लागला, ती लागली याला शिवायला.
मित्रांनो, 10,500 पीस घेतलाय 5 जणांना. आता 12,500 अजून शिलाई द्यायचे. निघलोय आम्ही आता भिवंडीमधून निघलोय. आता कवर बघतो मोबाईलला, ग्लास टाकतो.
कुठून जाता बरं का? इकडून ना,
लावटीमधून निघलोय आता, मोबाईलला ग्लास टाकतो, कवर टाकतो, माझं सरळ घरी.
इकडून ना.
हा रस्त्याला लागलोय भिवंडीमध्ये, ट्रॅफिक ना ट्रॅफिक झाले मित्रांनो.
यो बघ, यो बघ, यो वारी बघ तुला तिकडे काय आता
अयो बघा काय गरज आहे का मध्ये मध्ये टाकायची, चाललाय कुठं? अरे सरळ चाल ना, इथे लोक छुते का एवढी. बघा काय बोलायचं, हे बघा ट्रॅफिक, ट्रॅफिक मध्ये अटकलो आता भरपूर असे ट्रॅफिक ना ट्रॅफिक झाली.
यो बघ ना, मागच्यानी हेल्मेट घातला आता, पुढच्यानी घालायला तुझी अक्कल दिले देवानी ना.
हे बघा ट्रॅफिक ना ट्रॅफिक गावात. कवर घेतो मित्रांनो इथं.
ते हा हिट होतात ना मोबाईल.
ए, इसका दिखा ना, Vivo V29 का.
Vivo V29 का.
हाँ.
ए हाथ दिखा दे, रील बना रे.
हाँ, हाथ दिखाओ, हाथ दिखाओ, हाथ दिखाओ.
Vivo V29.
ये कितने वाला है? एक्सेस का दिखा, एक्सेस का है क्या?
ये 250, 50, 200, 100.
250?
हाँ, 250, 50,
100 में किधर मिलता है?
100 में 50. अभी समझो क्या है वो.
भी है ना भाई, कौन का बोला? एक्सेस का बोला.
ए नहीं रहेगी ना, ए नहीं रहेगी रोटी ले लेना.
कवर घेतला मित्रांनी, दुकानात घेतलाय कवरांचा.
काढ ना, दापला काय माहित.
हे बघा, हे मी नाही घेतलाय.
ये बघा आमचं कवाल जे आयला 250 170 ला.
हे बघा,
यो यो
हे 170ची एवढी 5-6 कवरा घेतल्यात. आता आलोय मित्रांनो, थोडासा जेवण करतो, थोडा जेवण करतो ना आता घरी निघतो. भूक लागले भरपूर. शहापूरमध्ये आलेले, मच्छी घेतोय. हे बघा, मच्छी घेतोय ना, आम्ही चाललो आता घरी. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी असेल, आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आधी अजून काय कमेंट पण करा सांगूया.
कमेंट करायलाच लागते ना.
आधी जी कोणी तिने पहिले कमेंट करा. नवराला बरोबर साजलाय.